शक्ती प्रदर्शन वगैरे काय नसतं, समाजाचं जे प्रेम आहे ते लोक येतील. आमच्या तर हिशोबाने माझ्या दोन बहिणी, आई वडील आणि घरातील लोक पन्नास एक लोक यायचं आमचं प्लॅनिंग आहे. आता समाजातली किती लोक येतात ते उद्याला बघूया आपण. आणि मला या भिवंडी लोकसभा क्षेत्राला गॅरंटी माझ्याकडनं द्यायची की मी शिक्षणाची गॅरंटी देतो आहे, मी रोजगाराची गॅरंटी देतो आहे, मी महिला सक्षमीकरणाची गॅरंटी देतो आहे, मी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची गॅरंटी देतो आणि बेरोजगारीची गॅरंटी देतो आहे. जे काम मी गेले पंधरा वर्ष करत आलेलो आहे आणि मी लोकांना अवेलेबल असणारा नेता आहे की इथे बारा महिने चोवीस तास ज्यांनी फोन करावं, भेट सांगावी, प्रत्येकाला भेटणारा माणूस आहे आणि माझ्यावर शंभर टक्के मतदारांचा विश्वास आहे. बाकी लोकांनी गॅरंटी, दोन उमेदवार माझे स्पर्धक आहेत, ते उद्या शरद पवार साहेबांची गॅरंटी दिली तर शरद पवार साहेबांना किती लोकं भेटू शकतात, उद्या मोदीजींची गॅरंटी देत आहेत तर मोदीजींना किती लोकं भेटू शकतात. माझ्याकडे वास्तव काम आहे की जे स्वतःच्या कमाईतून आपल्या सर्वांच्या समाजासाठी केलेलं काम आहे की दरवर्षी किमान पंधरा हजार तरुणांना या लोकसभा क्षेत्रातल्या नोकऱ्या देईन, कमीत कमी लाखभर महिलांना स्वयंरोजगार स्वतःच्या पायाने उभा करेन, अशा प्रकारचं काम करेन. आणि गॅरंटी निलेश सांबरेची आहे आणि निलेश सांबरेवरती पूर्ण समाजाचा विश्वास आहे. माझं पहिल्या दिवसापासून म्हणणं आहे, ज्याला कोणाला हृदय आहे आणि ज्याला जिजाऊचं काम माहिती आहे तो प्रत्येकजण माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याबरोबर असेल. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, हे सर्व विसरून मानवतेच्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर यांच्या विचाराने ते माझ्याबरोबर असतील. त्यामुळे एक विजन असलेला नेता म्हणून माझ्याकडे बघितलं जातं का देशातला पहिला प्रयोग आपण केलेला आहे. आता शक्ती प्रदर्शन तर आमचं वीस तारखेला दिसेल, उद्याचं शक्ती प्रदर्शन वगैरे काय नसेल. आमचे जे प्रेम करणारे लोक आहेत तेवढे आमचे समाज बांधव येणारे सर्वच सर्व स्तरावरून लोक येतील अशा प्रकारे आशा आहे. जर व्हॉट्सअपवर मेसेज टाकलेला आहे का उद्याला फॉर्म भरायचा आहे.